रोजच्या जेवणात भाजीला काय बरं बनवावं हा विचार तर रोजच असतो. तर फायनली आज मला वाटलं की आज भरलं वांगं बनवावं, कारण खूप दिवस झाले भरलं वांगं खाल्लेलं नव्हतं. तर म्हटलं आज तीच रेसिपी बनवावी आणि तीच तुमच्यासोबत शेअर करावी. नमस्कार मंडळी, मी अन्वी तुमचं माझ्या चॅनलवरती खूप मनापासून स्वागत करते. तर आज मी भरलं वांगं बनवलेलं आहे, त्याची रेसिपी मी आता तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर फर्स्ट ना भरलं वांगं बनवण्यासाठी त्याचा मसाला बनवायचा आहे आपल्याला. त्यासाठी मी इथे पॅन घेतला, त्यामध्ये अगदी थोडंसं तेल घातलं आणि त्या तेलामध्ये छान कांदा परतून घ्यायचा आहे आपल्याला, मस्त भाजून घ्यायचा आहे गोल्डन फ्राय होईपर्यंत. कांदा चांगला भाजला गेला की त्याच पॅनमध्ये आपल्याला शेंगदाणे देखील भाजून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर आवडत नसतील तर नाही जरी घातले तरी चालते, तुम्ही शेंगदाणे स्किप करू शकता. त्यानंतर शेंगदाणेसुद्धा छान भाजले गेले की आपल्याला यामध्ये खोबरं आणि 1 चमचाभर तीळ भाजून घ्यायचं आहे. इथे खोबरं तुम्ही ओलं खोबरं घेतलेलं आहे, तुम्ही ओलं किंवा सुकं दोन्ही खोबऱ्यापैकी कुठलंही घेऊ शकता. अर्धी वाटी होईल एवढंच खोबरं घेतलं होतं मी, कारण शेंगदाणे होते, कांदा पण होता, त्यामुळे वाटण जास्त होतं बरोबर. तरी ते खोबरं पण छान भाजलेलं आहे. तर आता हे सगळं वाटण आपल्याला छान गार होऊ द्यायचं आहे. इथे मी कोथिंबीर पण ॲड केली आहे आणि हे वाटण गार होतं तोपर्यंत मी इथे वांग्याचे असे कट मारून घेतलेले वांग्याला आणि त्याला पाण्यात ठेवून थोडंसं मीठ लावून घेतलं. त्यामुळे काय होतं की वांगंसुद्धा छान चवीला छान लागतं. त्यानंतर वाटण पण आता जे आपण तयार केलं होतं ते थंड झालेलं आहे. तर आता मिक्सरला लावून छान त्याचं बारीक असं बारीक म्हणजे अगदी बारीक नाही करायचं, मीडियममध्ये असं दरदरीत असं वाटण आपल्याला याचं करायचं आहे. यामध्ये मी लसूण देखील ॲड केली होती. त्यानंतर मी इथे थोडंसं पाणी ॲड करणार आहे. पाणी ॲड करायचं आणि आता आपल्याला हे वाटण करून घ्यायचं आहे. तर छान असं हे बघा या पद्धतीने असं वाटण आपल्याला जरासं जाडसरच ठेवायचं आहे. त्यानंतर यामध्ये मीठ घालायचं. त्यानंतर बाकीचे मसालेसुद्धा या आपल्याला वाटणामध्ये ॲड करायचे आहेत. तर इथे मी कांदा लसूण चटणी 2 चमचे, त्यानंतर तिखट मसाला 1 चमचा, थोडीशी हळद, त्यानंतर गरम मसाला 1 चमचा आणि 1 चमचा धने जिरे पूड आणि थोडीशी काश्मीरी पावडर इथे मी वाटणात ॲड केली होती. आता हे वाटण आपल्याला व्यवस्थित या मसाल्यांमध्ये मिक्स करून घ्यायचं.
व्यवस्थित मिक्स करून झालेला आहे. त्यानंतर आपण जे वांगी कट करून घेतली होती त्यामध्ये आपल्याला हा मसाला अशा पद्धतीने भरून घ्यायचा आहे. छान अशा पद्धतीने भरून घेतला की आपल्याला ही आता सगळी वांगी अशीच या पद्धतीने आपल्याला भरून घ्यायची आहे. तर इथे मी सगळी वांगी छान अशी मसाला भरून घेतलेली. त्यानंतर मी इथे कढई गरम करायला ठेवली. त्यामध्ये एक मोठा चमचा तेल घालायचं आहे आपल्याला. तेल छान गरम झालं की यामध्ये आपल्याला जिरे आणि मोहरीची फोडणी द्यायची आहे. म्हणजे पहिली मोहरी घातली, त्यानंतर थोडंसं जिरं घालायचं आहे, त्यानंतर थोडासा हिंग आणि कढीपत्त्याची पानं आपल्याला इथे घालायची आहेत आणि व्यवस्थित असं परतून घ्यायचं आणि गॅसची फ्लेम ऑफ करायची आहे. आणि यामध्ये आपल्याला काश्मीरी मसाला ॲड करायचा आहे. गॅसची फ्लेम ऑफ का केली, कारण कसं होतं, मसाला गॅस चालू असतानाच घातला ना तर करपतो आणि असा जळका वास येतो, त्यामुळे मी गॅसची फ्लेम ऑफ केली. 2 मिनटं असंच ठेवलं. त्यानंतर आपण जे वाटण मसाला घालून तयार केलेलं आहे ते वाटण मी यामध्ये ॲड करणार आहे आणि छान ते वाटण त्या तेलामध्ये परतून घेणार आहे. व्यवस्थित मिक्स करून झालं की आपल्याला गॅसची फ्लेम पुन्हा ऑन करायची आहे. त्यानंतर मी इथे थोडंसं पाणी ॲड केलं, कारण वाटण जास्त घट्ट होतं त्यामुळे मी थोडंसं पाणी ॲड केलं. आणि आता हे आपल्याला 2 मिनटं झाकून शिजवू द्यायचं आहे, कारण कसं आहे की मसालासुद्धा छान शिजला गेला पाहिजे, नाहीतर कसं होतं खाताना मसाल्याची टेस्ट लागते. त्यामुळे ते छान आता मी 2 मिनटं झाकून ठेवणार आहे आणि हे वाटण शिजू देणार आहे. छान शिजल्यानंतर आता मी पुन्हा एकदा हे परतून घ्यायचं व्यवस्थित. त्यानंतर मी इथे पाणी ॲड केलं. आपल्याला जशा कन्सिस्टन्सीमध्ये पाहिजे, जास्त घट्ट किंवा पातळ, ते तुम्ही तुमच्या ॲडजस्टमेंटनुसार करू शकता. पुन्हा 1-2 मिनटं मी हे कवर करून ठेवलं होतं. छान उकळी आली. त्यानंतर आता मी यामध्ये वांगी जी आहेत ती सोडणार आहे.
त्यानंतर जो मसाला आहे तो असा वांग्यांवर ठेवायचा, म्हणजे छान मुरतो देखील. त्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला हे कव्हर करून एक 10 मिनिटांसाठी ठेवायचं आहे, 10 ते 15 मिनिटं. 10-15 मिनिटांनंतर चेक करायचं, जर वांगी शिजली नसेल तर पुन्हा एक थोडा वेळ आपल्याला हे टर्न करून पुन्हा ठेवायचं आहे. मी आता ही वांगी परतून छान पुन्हा ठेवणार आहे. पुन्हा 10 मिनिटं मी असंच वाफेवर शिजू देणार आहे. पाहू शकता छान अशी तर्री पण आलेली आहे आणि वांगी पण छान शिजली आहे. मी 2 वांगी कट करून बघितली, जर सहज कट होत असतील तर समजायचं की आपलं वांगी छान शिजलेली आहेत. तर सहज कट होत होतं, त्यामुळे म्हटलं की वांग छान शिजलेलं आहे. त्यानंतर मी इथे छान वरनं कोथिंबीर घातली आणि कव्हर करून गॅसची फ्लेम ऑफ करून ठेवून दिलं. तर अशा पद्धतीने माझं भरलं वांगं बनवून तयार आहे. तुम्हाला माझी ही आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन क्लिक करा म्हणजे माझ्या येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. धन्यवाद.